आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शासनाकडे पैसे नसल्याने आर टीच्या मुलं मुलांना पालिका झेडपीच्या शाळेत प्रवेश चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासनाकडे गरीब, वंचित, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसे नसतील तर ह्या विद्यार्थ्यांचे प्रवेश शासनाने महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये करावेत. आम्ही आर टीच्या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेत प्रवेश देणार नाही, असा इशारा आता राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या संस्थाचालकाकडून दिला जात आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत R T E right to education act प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांच्या शुल्क प्रतिपूर्ती फी रिइम्बर्समेंट शाळांची तब्बल दोन हजार पाचशे कोटी रुपये रक्कम थकवून शासन चांगल्या चाललेल्या खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळा बंद पाडत आहे. तसेच शुल्क प्रतिपूर्तीच्या रक्कम देण्यास टाळाटाळ करून इतर विद्यार्थ्यांच्या माथ्यावर आर टी ईच्या विद्यार्थ्यांच्या आर टी ई स्टुडंट शुल्काचा बोजा टाकत आहे. शासनाकडे गरीब, वंचित, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसे नसतील तर ह्या विद्यार्थ्यांचे प्रवेश शासनाने महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये करावेत. आम्ही आर टी ईच्या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेत प्रवेश देणार नाही, असा इशारा आता राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या संस्थाचालकाकडून दिला जात आहे. शासनाकडे आर टीच्या मुलांचे शुल्क प्रतिपूर्तीचे पैसे देण्यासाठी नसल्याने मागील आठ वर्षापासून हा आर्थिक बोजा राज्यातील शैक्षणिक संस्थांवर पडत आहे. तसेच गेल्या पाच वर्षापासून अनेक शाळांना शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे जे विद्यार्थी आर टी ई अंतर्गत शिक्षण घेत आहे ह्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शासनाने त्यांना त्यांच्या घराजवळील पालिकेच्या व जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश देऊन घेऊन द्यावा, अशी भूमिका इंडिपेंडंट इंग्लिश स्कूल असोसिएशनने घेतली आहे. राज्य शासनाकडून शिक्षण हक्क कायद्याची योग्यपणे अंमलबजावणी केली जात नाही. शासन आर टी ई बाबत शाळांची, विद्यार्थ्यांची व पालकांची निव्वळ फसवणूक करत आहे. सामाजिक व राजकीय दबावाखाली येऊन शिक्षण विभागाकडून वंचित व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन लॉटरीद्वारे इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिले जातात. परंतु ज्यावेळी शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम देण्याची वेळ येते तेव्हा कायद्यातील तरतुदीची पो पोलिसी कारवाईची धमकी दिली जाते. परिणामी आर टी ईच्या विद्यार्थ्यांच्या शुल्काचा भार शाळेतील इतर विद्यार्थ्यांवर शुल्क वाढीच्या माध्यमातून पडतो. हे कुठेतरी थांबले पाहिजेत. यासाठी केवळ आर टी ईच्या पालकांनीच नाही तर इतरही पालकांनी समोर यायला हवे, असे आवाहन संस्थाचालकांकडून केले जात आहे. शासनाने शुल्क प्र प्रतिपूर्तीची रक्कम वेळेत द्यायला हवी, परंतु वर्षानुवर्षे शुल्क प्रतिपूर्ती दिली जात नाही. आर टी ई कायद्यानुसार प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम शाळांना देणे आवश्यक आहे. पण कायदा ब बनवणारेच तो सोड तोडत नसतील तर दाद कोणाकडे मागायची, असा सवाल संस्थाचालकांनी उपस्थित केला आहे.
प्रतिपूर्तीची रक्कम देण्यास टाळाटाळ. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या बजेटमध्ये मोठी तरतूद करण्यात आलेली असून केवळ दोन हजार कोटीहून अधिक खर्च बाल शिक्षणावर केला जातो. इतर शिक्षणावरही मोठ्या प्रमाणात खर्च होतो. मात्र केवळ शाळांची शुल्क प्रतिपूर्ती रक्कम देण्यास टाळाटाळ केली जाते. प्रतिपूर्तीची रक्कम ठेवण्याचे सूत्र चुकीचे. शासकीय शाळेमधील एका विद्यार्थ्यावर शासन सुमारे सत्तेचाळीस हजार रुपये खर्च करते. शासकीय शाळेतील विद्यार्थ्यावर होणारा खर्च हीच आरटीईच्या विद्यार्थ्यांसाठी शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम असायला हवी. मात्र शाळांना रक्कम द्यावी लागते म्हणून चुकीचे सूत्र अवलंबले जाते. शुल्क प्रतिपूर्तीसाठी शाळांना सात हजार किंवा अठरा हजार रुपये एवढी रक्कम ठरवली जाते. तोही वेळेत दिली जात नाही. त्यामुळे तब्बल अडीच कोट हजार कोटी रुपयाचा बोजा शाळांवर पडला आहे. शासन गरीब विद्यार्थ्यांची शिक्षणाची जबाबदारी झटकून दुसऱ्यावर टाकत आहे. तसेच शाळांची शुल्क प्रतिपूर्तीची थकीत रक्कम देत नाही. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांच्या शुल्कात वाढ होत आहे. तसेच गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याच्या नावाखाली सध्या शाळांमध्ये श्रीमंतीचे मुलं आर टी अंतर्गत शिक्षण घेत आहेत. एक प्रकारे हा भ्रष्टाचारच आहे. शासनाकडे शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम देण्यास पैसे नसतील तर आर टी विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळांमध्ये शिकवण्याची जबाबदारी शासनाने घ्यायला हवी. राजेंद्र चोरगे, उपाध्यक्ष, इंडिपेंडंट स्कूल असोसिएशन. महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे योग्य वेळी उपयुक्तता प्रमाणपत्र साधारण सादर न केल्यामुळे शासनाचे तब्बल दहा हजार कोटी रुपये लॅप्स झाले आहेत. शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम न दिल्याने महाराष्ट्रातील विविध संस्थाचालकांनी यावर्षी आर टी ई प्रवेश न देण्याचा निर्णय घेतला आहे. दिल्लीतील शाळांमध्ये आर टी ईच्या विद्यार्थ्यांना गणवेश व पुस्तके दिली जातात. एका राज्यात आर टी ईच्या विद्यार्थ्यांना एक न्याय तर महाराष्ट्रात दुसरा न्याय का दिला जातो, असा सवाल पालकांनी शासनाला विचारायला हवा.